नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. गव्यारेड्याच्या हल्ल्यात दोन जखमी. राधानगरी तालुक्यातील घोटवडे व करवीर तालुक्यातील परिते येथे गव्यांच्या कळपाने धुमाकूळ घातला असून दोघांना धडक मारल्याने दोघांमधील एक जण गंभीर जखमी झाला आहे. याबाबत घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार परिते तालुका करवीर येथील पाटील नाळवा शेतात रविवारी दुपारी दोन वाजता पाच ते सहा गव्यांचा कळपातील एका गव्याने प्रतीक गणपती पाटील वय वर्षे बावीस यास धडक मारल्याने त्याच्या पोटात व हातात शिंग घुसल्याने हा युवक गंभीर जखमी झाला आहे. त्याला कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर साताप्पा कुंडलिक पाटील वय वर्षे पन्नास यांना देखील गव्याने धडक दिल्याने त्यांना मुक्कामार लागला आहे. त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या गव्यांनी पाटील नाळवा नावाच्या शेतातील पिकांचे नुकसान केले आहे. या गव्यांच्या कळपामुळे परिते येथील शेतकरी भयभीत झाले आहेत. तरी वनविभागाने या गव्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिते गावचे सरपंच मनोज पाटील यांनी केली आहे. भोगावतीकडून आलेले गवे घोटवडे येथील नाळवा नावाच्या शेतात शिरले. गवे पाहण्यासाठी काही तरुण गेले होते. बराच वेळ ऊस गवे दिसत नसल्याने झाडावर दोन तरुण खाली उतरण्याचा प्रयत्न करत होते. दरम्यान एका गव्याने झाडाला जोरात धडक दिल्याने झाडावर चढलेला एक तरुण खाली. अशाच आमच्या रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.